नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपायमध्ये उद्याचा भाग 6वा उपाय 6, रविवारी सूर्याला जल अर्पण करा, दुर्भाग्य दूर होऊन भाग्योदय होईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रविवारी सकाळी सूर्याला ही 5 गोष्टी अर्पण करा आणि बघा तुमच्या आयुष्यातील धनप्राप्ती, नशिबाचे दरवाजे कसे उघडतात. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, साधनेचा आणि विशेष उपायांचा महिना. 30 दिवस 30 उपाय या आमच्या या आध्यात्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुनिर्देशित सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत 6वा उपाय, रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा एक अद्भुत रहस्यपूर्ण विधी जो तुम्हाला अपार संपत्ती, आरोग्य आणि यश प्रदान करू शकतो. आपल्या वेदांमध्ये, पुराणांमध्ये आणि ऋषीमुनींच्या मार्गदर्शनामध्ये सूर्याला अर्घ्य देणे म्हणजेच जल अर्पण करणे हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला गेला आहे. पण जर तुम्ही रविवारी एक विशेष प्रकारचं जल सूर्याला अर्पण केलं तर तुमचं नशीब बदलू शकतं, तुमचं घर पैशाने भरू शकतं आणि तुम्हाला आयुष्यात ती भरभराट, ती स्थिरता आणि ते यश मिळू शकतं ज्याची तुम्ही आतापर्यंत फक्त कल्पना करत होता. नंबर 1, रविवारी सूर्याला जल अर्पण का करावे? रविवारचा दिवस साक्षात सूर्यदेवाचा असतो. रविवार म्हणजे ऊर्जेचा, तेजाचा, यशाचा आणि भाग्याचा दिवस. हिंदू धर्मात सूर्याला नित्य प्रत्यक्ष देवता मानलं जातं. सूर्य म्हणजे प्राणशक्ती, आरोग्य आणि आत्मिक तेज. जर असे मानले जाते की सूर्यदेव प्रसन्न झाले तर नशीब कधीच तुमचं साथ सोडत नाही. रविवारच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे म्हणजे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करणे. धनहानी, कोर्ट कचेऱ्यांचे प्रश्न, आरोग्य समस्या, नोकरीतील त्रास सगळे दूर होतात. हा उपाय घरात पैसा टिकत नाही अशा व्यक्तींनी खास करून करावा. नंबर 2, या उपायासाठी लागणाऱ्या वस्तूंची यादी. तांब्याचा लोटा, तो ऊर्जेचा वाहक असतो. शुद्ध पाण्याने भरलेला लोटा, पवित्रता व जलतत्व. खड्याचा तांदूळ, साळी, शुद्धता, चैतन्य हे शुभतेचं प्रतीक असतं. गूळ, माधुर्य, सुख, समृद्धीचं प्रतीक असतं. लाल फूल, गुलाब, जास्वंद चालेल, हे सौंदर्य, शक्ती आणि इच्छापूर्तीचे प्रतीक आहेत. लाल मिरच्यांचे, मिऱ्यांचे 11 दाणे, नकारात्मकता नष्ट करणारे तत्व. थोडंसं केशर, ऐच्छिक परंतु प्रभावशाली.
नंबर 3, आता हे अर्घ्य कसे द्यावे? रविवारच्या सकाळी लवकर उठावे, स्नान करून पवित्र होणे, पूर्व दिशेला तोंड करून उभं राहावं. सूर्योदयाच्या वेळी सकाळी 6 ते 8 या दरम्यान सर्वोत्तम. लोट्यामध्ये वरील सर्व गोष्टी घालाव्यात. एक मोठी साळी, थोडासा गूळ, एक लाल फूल, 11 लाल मिरच्या आणि शुद्ध पाणी. अर्घ्य देताना लोटा दोन्ही हातांनी डोक्यावरून धरावा. जल वाहताना ते नाकासमोरून खाली पडायला हवं. मंत्र म्हणत जल अर्पण करावे. ओम सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. ओम गृणी सूर्यान आदित्य हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. नंबर 4, याचे गूढ फायदे आणि आध्यात्मिक, धार्मिक आणि वास्तूनुसार सूर्यदेवाला असं जल अर्पण केल्याने आपले सप्तचक्र जागृत होतात, मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, रोग शोक दूर होतात. विशेषतः पुरुषांमध्ये आत्मविश्वास, स्त्रियांच्या चेहऱ्यावर तेज वाढतं, घरात शांतता, समृद्धी आणि लक्ष्मी स्थिर होते, नोकरीत पदोन्नती, व्यवसायात वाढ होते, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात लक्ष लागते. जर एखाद्याचं नशीब साथ देत नसेल तर हा उपाय एकाच रविवारी बदल घडवून आणतो. नंबर 5, कोणत्या व्यक्तीने हा उपाय न चुकता करावा? ज्या स्त्रियांच्या नवऱ्याला सतत आर्थिक अडचणी येतात, ज्या पुरुषांना प्रमोशन मिळत नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांचे लक्ष अभ्यासात लागत नाही, ज्यांच्या घरी सतत पैशाची टंचाई असते, ज्या व्यक्ती व्यवसायात सतत नुकसान झेलत आहेत, ज्या घरांमध्ये वाद, राग, असमाधान वाढलं आहे. नंबर 6, उपाय करताना टाळाव्यात अशा चुका. स्नान न करता अर्घ्य देऊ नये. लोटा प्लास्टिकचा नको, तांब्याचाच असावा. डाव्या हाताने जल देऊ नये. जल अर्पण करताना बोलू नये. जल अर्पण करताना चप्पल घालू नये. पाणी नाकापुढून सरळ पडायला हवं. जल खाली साचू नये, ते झाडाला किंवा मातीत पडावं. नंबर 8, व्रत किंवा उपवासासह हे केल्यास परिणाम अधिक प्रभावशाली ठरतात. जर रविवारी तुम्ही उपवास ठेवलात आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर फळं खाल्ली तर फल अनेक पटीने वाढते. विशेषतः श्रावणात हा उपाय केल्याने मांगल्य, धनलाभ आणि यश निश्चित आहे. नंबर 9, महिलांसाठी खास टीप. नवऱ्याचं भाग्य उजळवण्यासाठी स्त्रियांनी हा उपाय पती वा संतती सुखासाठी केल्यास घरात प्रगती वाढते.
नवऱ्याला योग्य दिशा, नशिबाची साथ मिळते. स्त्रीचं तेज वाढतं, आरोग्य सुधारतं, मुलांची वागणूक, अभ्यास हे सुधारतं. मित्रांनो, आज आपण पाहिलं एक अत्यंत प्रभावी आणि सिद्ध असा रविवारी सूर्याला पाणी अर्पण करण्याचा, जल अर्पण करण्याचा उपाय. हा उपाय तुम्ही कधीच हलकं म्हणून सोडू नका. एकदा तरी स्वतः करून पहा आणि अनुभव घ्या. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सोमवारी फक्त एक पान तुळशीचे घरात ठेवलं तर काय घडतं, चमत्कार काय होतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर, माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक शेअर कोणाचं तरी नशीब बदलू शकतो. जर हा उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतो असं वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया श्रावण सिरीजचा भाग 7 घेऊन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.